निरोगी आरोग्यासाठी रामबाण उपाय. एक. उन्हाळ्यामध्ये लघवीला जळजळ होते किंवा उष्णता वाढते तेव्हा एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा सब्जा भिजत घाला आणि दहा ते पंधरा मिनिटांनी तो प्या. याने तुम्हाला आराम मिळेल. दोन. जर तुमच्या दातांना कीटकांचा त्रास होत असेल किंवा तुमचे दात हलत असतील तर कडुलिंबाच्या टूथपेस्टचा वापर करा. तीन. सूर्यप्रकाशामुळे चेहऱ्याचा रंग काळा असेल तर थोडासा द्राक्षाचा रस चेहऱ्यावर लावा आणि रस सुकल्यावर चेहरा धुवा, त्यामुळे चेहरा स्वच्छ होईल. चार. रोज खजूर खाल्ल्याने अंतर्गत कमजोरी दूर होते. पाच. कारल्याचा रस मधुमेहाच्या रुग्णांसाठी खूप फायदेशीर आहे. सहा. मोहरीच्या तेलाने शरीराची मालिश केल्याने गॅसची समस्या दूर होते तसेच दुखणे देखील थांबते. सात. सकाळी रिकाम्या पोटी दोन भिजवलेले अक्रोड खाल्ल्याने चेहऱ्यावर चमक येते आणि केस मजबूत होतात आणि केस वाढू लागतात. आठ. तुमचा मेंदू कमजोर असेल तर रोज बदामाचे सेवन करा, यामुळे मेंदूला शक्ती मिळते आणि डोकेदुखीचा त्रास होत नाही. नऊ. पुदिन्याची पाने घेऊन त्वचेवर लावल्याने त्वचा मुलायम, कोमल आणि सुंदर होईल. दहा. उन्हाळ्यात वाळवून ठेवलेला एक चमचा कारल्याची चूर्ण रोज सेवन केल्याने मधुमेह असेल तर कमी होतो. अकरा. रोज उठण्यापूर्वी तुमच्या पायांच्या तळव्यावरून हाताच्या तळव्यावर तेलाने मालिश करा, यामुळे तुमचे अनेक आजारांपासून संरक्षण होते. बारा. तळलेल्या अन्नाचे सेवन कमीत कमी करा, त्यामुळे तुमचे वजन नियंत्रणात राहील आणि ॲसिडिटीसारख्या समस्या होणार नाहीत. तेरा. जर तुम्हाला सुंदर आणि स्मार्ट राहायचं असेल तर तुमच्या आहारात भात आणि चपातीचे प्रमाण कमी करा. शक्यतो पांढरे पदार्थ खाणे टाळा, याने वजन नियंत्रणात राहते आणि फळांचे प्रमाण वाढवा. चौदा. सकाळी रिकाम्या पोटी एक चमचा मेथीचे दाणे खाल्ल्याने गुडघेदुखीपासून आराम मिळतो. पंधरा. लिंबू आणि काकडीचा रस मिसळून प्यायल्याने चेहऱ्याची त्वचा स्वच्छ होते. सोळा. डोके खाजवत असेल तर दह्याने डोक्याला मसाज करा आणि डोक्यातील कोंडा कमी होतो. सतरा. जर तुम्हाला रक्तदाबाची समस्या असेल तर अंजीर खावे. अठरा. लहान मुलांच्या पोटात जंत असल्यास त्यांना रोज टोमॅटो खायला द्या, त्यामुळे पोटातील जंत दूर होतील. एकोणीस. रोज काकडी खाणाऱ्यांना श्वसनाचे आजार होत नाहीत. वीस. पोटदुखी अचानक सुरू झाल्यास कोमट पाण्यात काळे मीठ टाकून प्यावे, पोटदुखीपासून आराम मिळेल. एकवीस. ज्याचे पोट साफ होत नाही त्यांनी एक चमचा सुंठ कोमट पाण्यासोबत सेवन करावे. बावीस. उसाच्या रसात आल्याचा रस मिसळून प्यायल्याने शरीराची उष्णता कमी होते. तेवीस. पाण्यात मीठ टाकून फरशी पुसल्याने किडे आणि माशांपासून सुटका मिळेल. चोवीस. जर तुम्हाला ॲलर्जीचा त्रास असेल तर कडुलिंबाचा वापर करा, यामुळे ॲलर्जीपासून आराम मिळेल. पंचवीस. दुपारच्या जेवणानंतर थोडा वेळ विश्रांती घेणे आणि रात्रीच्या जेवणानंतर फिरणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. मित्रांनो, आजच्या ह्या टिप्स तुम्हाला आवडल्या तर लाईक, शेअर आणि अशाच टिप्ससाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.